आवडी चॅनेलवर सर्वांना नमस्कार.
ब्लाऊज खरं गडबड चालली, कोण शिवून देणार उगाच चांगलं.
मग म्हणून काहीतरी अडचण येते.
आवडी चॅनेलचे सर्वे सर्वा श्री व सौ
मला त्यांचीच
ब्लाऊज आता लग्नाची आहे ना.
यांचा पंचवीस मे
नाही नाही, आम्ही आणखीन त्यांना हे केलं त्यांच्या महिनाभरापूर्वी.
मालगावे हॉल आष्टा या ठिकाणी सेवानिवृत्ती सत्कार व शुभेच्छा समारंभ आहे. त्याच वेळेला सर्व श्री व सौ यांचा चाळीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. एकाच बायकोबरोबर चाळीसावा वाढदिवस असणारं पहिलं जगातील आश्चर्य. आता यासाठी शनिवारी तीन ते सात वाजेपर्यंत या वेळेमध्ये हळदीचा कार्यक्रम होणार आहे. सगळा लग्न लग्नाचा साज, चाळीस वर्षापूर्वीची चाफ्याची फुलाचं तोरण मंडोळ्या बांधल्या जातील. आता पहा, लग्न असल्यामुळं माझ्या भावाचं बहीण माझी अक्का मिरजवाडीसनं आपल्या मुलांना घेऊन आलेले आहे. आणि ये चालीस साल शादी की उम्र की ये व मेरी सौभाग्यवती दुल्हन की ओटी भर रही है मेरी बहना.
ओटी भरायला.
ओके, धन्यवाद तुम्ही ओटी कार्यक्रम केल्याबद्दल. आणि त्यालाच काय म्हणतात हो याला? गारवा काय? केळवाण. केळवाण, हा, याला लग्नाचं केळवाण म्हणतात. केळवाण घेऊन आल्यात, मला देखील सफारी आणलाय. ओके, धन्यवाद. ह्या आमच्या सुना, हे आमचे नातवंड, हे आमच्या भाच्याच्या सौ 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 आणि हे आमचं बाच, हे सगळं मिलिटरीवाले आहेत, लक्षात ठेवा, असलं तसलं नव्हेच. ओके, ठीक आहे.
बसा राहताय तुम्ही.
हां,
मी तेच म्हणणार होते.
कुंकवाचं कुंकू.
पण आता कपडे शिवायला जाणार का नाही? हो, कपडे खरं पण तयार आले असते ना आत्या.
होय, काय झालं?
कपडे म्हणलं शिवायला द्यायचे म्हणताना म्हणलं आता
हा, चालतंय. ती पण आता तिने देतो म्हणजे
एकाच बायकोबरोबर चाळीसावा वाढदिवस साजरा करण्याचा जो लग्न सोहळा आहे तो लग्न सोहळ्याचं केळवण माझे भाचे आणि माझी बहीण आलेली आहे.
बसा.
आता प्रत्यक्ष सर्वे सर्वांना पेहरावा करत आहे. ओके, सर्वे सर्वात जरी आता बरमोड्यावर असलं तरी लग्नात सफारीवर असणार आहे, तेव्हा अवश्य सगळ्यांनी या लग्न कार्याला हॅपी बर्थडेला यायचं आहे. हा, ठीक आहे. बघा, सगळा रीतिरिवाज सुरू आहे. माझी बहीण काही विसरलेली नाही. हा, याला केळवा म्हणतात. म्हणून या नवऱ्या मुलाला फुल पेरावा आणि तुम्हाला केळ, अशा पद्धतीनं हे केळवांचा मी स्वीकार करतो. माझ्या भाच्यांना, माझ्या बहिणीला आणि त्यांच्या सौना मी आवडी चॅनलतर्फे धन्यवाद देतो.
इकडे तर काही फरकच नाही, काय चाललंय
जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
मग कार्यक्रमाला
घ्या खाली, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
उठू नको, खाली घे.
हा बस. हा आत्या जरा मजाक करा की. हम्म बुडवा. घ्या गुलाबाच्या फुलाची.
त्याला लागू दे की अजून जरा.
इकडे बघा, इकडे बघा आत्या.
हात
स्टार्ट करा. आहो.
कुणासाठी कुठे कशी कधी कधी देतो कोणी नजरेचा इशारा, कुणी हरकून.
अरे गुलाबाची कली कशी हलदी न माखली, आणि गाली लाली लाली उतू उतू चालली. गुलाबाची कली बघा हलदी न माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली.
तुला घेतलेलंच नाही.
आ?
अन मी कमेंट करत फाईन करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
हो मॅडम, नाही गरम पाण्यात
आणि निगवेंचा फोन आहे बघा.
बस आता.
ए, तुझा आता. ए, चल रे खाली.